मंडळी, एका मंडळाच्या वर्धापन दिनानिमित्त लावलेल्या साऊंड सिस्टीमवरून दुपारी झालेल्या वादातून पुरोगामी तसेच शाहू महाराजांच्या विचारांचा वारसा असलेल्या कोल्हापुरात दोन समाजात शुक्रवारी रात्री दंगल झाली. अगदी सिद्धार्थनगर राजेबागस्वार परिसरात दगडफेक, तोडफोड करत वाहने जाळण्यात आली होती आणि पोलिसांनी लाठीमार करत जमावाला नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. मात्र उशिरापर्यंत दोन्ही बाजूंनी हा जमाव आक्रमक होता. आता यामध्ये पोलिसांसह 10 जण जखमी झाले. या एका दंगलीमुळे कोल्हापूर पुन्हा चर्चेत आले. अगदी मंडळी, कोल्हापूरच्या त्या मध्यवर्ती सिद्धार्थनगर या परिसरात शुक्रवारी रात्री घडलेली घटना ही केवळ कायदा सुव्यवस्थेची समस्या नव्हे, तर समाजातील वाढत्या असहिष्णुतेचं, बेफिकिरीचं आणि तणावाचं हे जिवंत उदाहरण आहे. अगदी एका साध्या वादातून एका साऊंड सिस्टीमच्या जागेवरून सुरुवात झालेला हा गोंधळ काही तासातच दगडफेक, तोडफोड, वाहने पेटवणे अशा एका दंगलीत परावर्तित झाला. प्रश्न एवढाच आहे की एवढ्या छोट्याशा कारणावरून माणूसपणाचा ताबा सुटून माणूस एवढा आक्रमक कसा होतो? कोल्हापुरात अशा दंगली वाढत आहेत. यातच कालची ही दंगल का घडली, काय कारण आहे, सगळं सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, भारत तरुण मंडळ प्रणित राजबागस्वार फुटबॉल क्लबचा शुक्रवारी वर्धापन दिन होता. आता या निमित्ताने दुपारी साऊंड सिस्टीम लावली होती. ती सिद्धार्थनगर जवळ येथील एका स्वागत कमानीजवळ ती लावल्याने पूर्ण रस्ता हा तिथला एक व्यापला होता आणि यामुळे सिद्धार्थनगरमधील काही नागरिकांनी पोलिसांकडे याबाबत विचारणा केली. आता त्यानंतर पोलिसांनी ही साऊंड सिस्टीम एक बंद करायला लावली. मात्र रात्री 9:45च्या सुमारास सिद्धार्थनगरात एक तरुणांचा जमाव शिरला आणि या जमावाने दिसेल त्या वाहनाची तोडफोड सुरू केली. अगदी माल वाहतूक, रिक्षा, टेम्पो जमावाने हे अगदी उलटून टाकले. त्यात पेट्रोल ओतून ते पेटवण्यात देखील आले आणि यामुळे परिसरात एक गोंधळ उडाला. आधी कोणाला काय झाले ते समजलेच नव्हते. मात्र समोरच्या बाजूने हल्ला होत असल्याचे समजता सिद्धार्थनगर परिसरातील महिला, तरुण हे सर्व घराबाहेर पडले. आता त्यांनी जमावावर चाल केली. यावेळी जमाव पसार झाला. या दरम्यान सिद्धार्थनगरच्या दिशेने पेट्रोल भरलेल्या 2 बाटल्या ह्या फेकण्यात आल्या. याच दरम्यान सिद्धार्थनगरमधील कमानीसमोरील एक निळा ध्वज फाडल्याचे लक्षात येताच जमाव हा आक्रमक झाला. अगदी जमावाने समोरच्या बाजूला उभ्या असलेल्या जमावावर दगडफेक सुरू केली आणि यानंतर दोन्ही बाजूंनी दगडफेकी सुरू झाली आणि या परिसरात काही काळ धुमश्चक्रीच उडाली. आता या परिसरातील काही फलक सुद्धा एक तिथले काढण्यात आले होते आणि दोन्ही बाजूचा जमाव ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. CPR चौकातून तोरसकर चौक, शिवाजी पुलाकडे जाणाऱ्या नागरिकांना, वाहनधारकांनाही काही समजत नव्हते, त्यांचीही धावपळ उडाली. आता या सगळ्या एकूण दरम्यान ह्या घटनेची माहिती मिळताच लक्ष्मीपुरी पोलीस घटनास्थळी आले. अगदी त्या परिस्थितीची भीषणता लक्षात येताच जादा कुमक त्यांच्याकडून ही मागवण्यात आली. पोलिसांनी जमावाला पांगवण्यासाठी सौम्य लाठीमार सुद्धा केला होता. मात्र दोन्ही बाजूंनी आक्रमक झालेल्या या जमावाला नियंत्रण करताना पोलिसांची प्रचंड ही दमछाक होत होती. आता एकूणच यानंतर पोलिसांच्या अनेक तुकड्या तिथे दाखल झाल्या. अगदी अप्पर पोलीस अधीक्षक हे धीरजकुमार बच्चू, शहर पोलीस उपअधीक्षक प्रिया पाटील, पोलीस उपअधीक्षक महेश सावंत आदींसह शहरातील सर्व पोलीस ठाण्याचे निरीक्षक अन्य विभागाचे निरीक्षक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांचा मोठा हा फौजफाटा दाखल होताच दोन्ही बाजूच्या जमावाला नियंत्रणात आणण्यात काही प्रमाणात यश आले. आता यानंतर दोन्ही बाजूला जमाव थांबून होता. संबंधितांवर कारवाई ही झाल्याखेरीज घरी जाणार नाही, हल्लेखोरांना आमच्या समोर आणा, निळा ध्वज फाडणाऱ्याला समोर आणा अशी आक्रमक मागणी जमाव करत होता. आता त्यातून काही जण पुन्हा दुसऱ्या जमावावर धावून जाण्याचा प्रयत्न करत होते आणि दुसरीकडे थांबलेल्या जमावाला पोलीस घरात परत जाण्यास भाग पाडत होते. मात्र दोन्ही जमाव ऐकण्याच्या मनस्थितीत कसलाही नव्हता. दरम्यान पोलीस अधीक्षक हे योगेश कुमार गुप्ता ही घटनास्थळी आले. जमावाने कमानी समोर झेंडा पुन्हा लावण्याची विनंती केली. त्यावर पोलिसांसोबत काही तरुणांनी जाऊन हा झेंडा लावला आणि यानंतर जमाव काहीसा शांत झाला. अगदी संबंधितां सर्वांवर कठोर कारवाई केली जाईल अशी ग्वाही दिल्यानंतर जमाव मागे हटण्यास तयार झाला. तरीही रात्री उशिरापर्यंत दोन्ही बाजूचा जमाव आणि मध्यभागी पोलिसांचा फौजफाटा असे चित्र होते. आता या दगडफेक तोडफोडीत पोलीस कर्मचाऱ्यांसह 10 जण जखमी झाल्याचं एक असं सांगण्यात येते. मात्र त्यांची नावे सांगण्यास त्यांनी नकार दिलेला आहे आणि एक जखमी पोलीस रक्तबंबाळ अवस्थेतील हाताला रुमाल बांधून जमावाला शांत सुद्धा करत होता. त्या दगडफेकी दरम्यान दगड लागून तिघे जण हे किरकोळ जखमी झाले. तर यावेळी झालेल्या पळापळीत गटारीत दोघे पडून त्यांच्या हाताला व पायाला जखम झाली. आता या परिसरात धुमश्चक्री सुरू असताना पोलीस आले आणि यानंतर काही वेळात परिसरातील स्ट्रीट लाईटवरील वीज पुरवठा खंडित झाला आणि यामुळे चौकातील हायमास्ट वगळता सर्व परिसरात अंधार पसरला होता. आता त्यामुळे दोन्ही या बाजूने दगडफेक ही सुरू झाली होती. अगदी तुमचा CPR चौक व तोरसकर चौकात पोलिसांनी शिवाजी पूल आणि दसरा चौकाकडे जाणारी ही सर्व वाहतूक बॅरिकेडिंग लावून वाहतूक तिथली बंद करण्यात आली होती. अगदी पोलीस सिद्धार्थनगरकडे कोणालाही जाऊ देत नव्हते आणि दरम्यान CPR चौकातही बघ्यांची गर्दी जमली होती. आता त्यात प्रचंड पोलीस बंदोबस्त असल्याने CPR चौकातील वातावरण सुद्धा तणावपूर्ण बनले होते. अगदी पेट्रोल असलेल्या त्या बाटल्यांचा वापर झाला आणि या दगडफेकीत पेट्रोल असलेल्या 2 बाटल्या फेकण्यात आल्याचा आरोप यावेळी सिद्धार्थनगरातील तिथल्या नागरिकांनी या सगळ्यांनी केला होता. मंडळी, हा हल्ला तिथला एक पूर्वनियोजितच होता. असा हल्ला करताना असणारा जमाव मोठा होता, त्यामुळे बाहेरूनही लोक आले असल्याचा आरोप इथल्या लोकांनी केला आहे. आता या परिसरात दोन्ही बाजूंनी दगडफेक झाल्यानं यामुळे या संपूर्ण परिसरात दगड विटांचा अक्षरशः खच पडला होता. दगडफेक त्यानंतर पळापळ यामुळे या परिसरात चप्पल बुटही मोठ्या प्रमाणात पडले होते आणि सिद्धार्थनगर परिसरात लावलेल्या या वाहनांची हल्लेखोरांनी तोडफोड केली. दिसेल त्या वाहनावर मोठे दगड टाकले, काही वाहने उलटवली. त्यामध्ये माल वाहतूक करणाऱ्या रिक्षा, टेम्पोसह 10हून एक अधिक चार चाकी व दुचाकी वाहनांची तोडफोड केली गेलेली. तिथल्या 5 जखमींवर CPR मध्ये उपचार या दंगलीत झालेले आहेत. राजेबागस्वार परिसरातील दगडफेकीत जखमी झालेल्यांपैकी या 5 जणांना CPR मध्ये तिथं आणलं होतं. आता तिथे म्हणजे सिद्धार्थनगर आणि या राजेबागस्वार परिसरातील ही झुंज काही क्षणांपुरती मंडळी नव्हती, तर ती भीती आणि सूडभावनेने एक भरलेली होती. अगदी पेट्रोल भरलेल्या बाटल्या फेकल्या गेल्या, रस्त्यावरची ही वाहने अगदी तिथे पेटवली गेली, दगडफेक करून पोलिसांनाही जखमी करण्यात आलं आणि हे सर्व जणू युद्धभूमीवर घडतंय की काय अशी तिथं स्थिती होती. महिला देखील यात अग्रभागी उतरल्याने परिस्थिती हाताबाहेर गेली होती. पोलिसांनी लाठीमार, बॅरिकेड्स आणि मोठ्या संख्येने जवान तैनात करून ही आग विझवायचा प्रयत्न केला. मात्र तोपर्यंत समाजाच्या जखमा ह्या खोलवर झाल्या होत्या. ही घटना काही एक अचानक घडलेली नाही, तर समाजातील दडपलेली चीड, परस्परांविषयीच्या गोष्टी आणि बाहेरून येऊन वातावरण बिघडवणाऱ्यांची शक्यता या सगळ्यांनी घटकांनी मिळून पेटवलेली एक ठिणगी आहे. या दोन समाजातील वादाच्या वादामध्ये बाहेरच्या लोकांचा सहभाग असल्याचा आरोप करण्यात येतोय आणि याकडे गंभीरतेने लक्ष देण्याची गरज आहे. आणि या सगळ्या गदारोळात सर्वसामान्य नागरिक मात्र सर्वाधिक त्रस्त झाला. अगदी तुमचा CPR चौक, तोरसकर चौक, शिवाजी पूल परिसर, वाहतूक थांबली तिथली सगळी होती. लोकांची एक पळापळ झाली. वृद्ध, महिला, मुलं सगळेच घाबरून घरात दडले. या एका वृद्धाला दगडफेकीत गंभीर दुखापत झाली, तर अनेक निरपराध वाहन मालकांचं लाखोंचं नुकसान झालं. प्रश्न असा उभा राहतो की ज्यांना उद्या पुन्हा त्याच परिसरात एकत्र राहायचं आहे त्यांनी या सगळ्या इतक्या सघसपणे ह्या शेजाऱ्यांच्यावर आपला दगड का फेकला? आजच्या तंत्रज्ञानाच्या वेगवान संवादाच्या युगात अशा छोट्या कारणांवरून जरी अशा गोष्टी होत असतील तर हे धोकादायक आहे. आणि समाज जर प्रत्येक किरकोळ प्रसंगाचं राजकारण हे सगळं करून धार्मिक जातीय चष्म्यातून पाहायला लागला तर कायद्याची ताकद कितीही मोठी असली तरी ही शांतता टिकवणं पुढे अशक्य होईल. कोल्हापूर हा मंडळी जिल्हा सहिष्णुता, सहकार आणि ऐक्य यासाठी ओळखला जाणारे जिल्हा आहे. ती माती तशी आहे. पण जर असल्या घटना वारंवार जर तिथं घडू लागल्या तर ही प्रतिमा कलंकित होईल. जबाबदारी केवळ पोलिसांची नाही तर या समाजातील नेत्यांची, मंडळांची आणि विशेषतः तरुण पिढीची आहे. उत्सव, वर्धापन दिन, मिरवणुका हे जर आनंदाऐवजी अशा गोष्टींचं कारण ठरत असतील तर त्या उत्सवांचा खरा हेतूच हरवतो. आणि आजची ही दंगल समाजासाठी एक आरसा आहे. आपल्या रागाला, सगळ्या गोष्टींना, सुडाला हे लगाम घालणं जर आपण शिकलो नाही तर उद्या ही आग आपल्या घरापर्यंत पोचायला मंडळी वेळ लागणार नाही. कायद्याने या सगळ्या दोषींवर कारवाई होईलच, पण खरी कारवाई या आसपासच्या कटुतेवर आणि सगळ्या असहिष्णुतेवर व्हायला हवी. बाकी मंडळी, तुम्हाला या सगळ्यावर काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. तसेच विशेष भारीला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.